एका मित्राने परवाचा किस्सा सांगितला. मित्र गावाकडून नुकताच मुंबईत उतरला होता. खूप भूक लागली म्हणून दादर स्टेशनवर त्याने एक शुद्ध शाकाहारी दुकान शोधलं. जेवण आटोपलं. पैसे देण्यासाठी त्याने क्यू आर कोड स्कॅन केला तर त्याला चांगलाच धक्का बसला. शुद्ध शाकाहारी म्हणणाऱ्या हॉटेलचं नाव आणि क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर आलेलं नाव हे वेगळंच होतं. तेव्हा त्याने हॉटेल मालकाला हटकलं, हे कसं काय, दुकान कोणाच्या मालकीचं आहे? तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हॉटेलला नाव जरी हिंदू आणि शुद्ध शाकाहारी दिलं असलं तरीही मालक हा वेगळाच आहे. हा किस्सा आज सांगण्याचं कारण म्हणजे उत्तर प्रदेशातही अशीच काहीशी स्थिती आज उजेडात आली आहे. कित्येक वर्षांपासून हिंदू नावे असलेल्या दुकानांवर आज प्रोप्रायटरची नावं ही मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या दणक्याने दिसू लागली आहेत. नेमकं प्रकरण काय हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. उत्तर प्रदेशातील कावड यात्रेच्या मार्गावरील खाद्यपदार्थांच्या दुकानांवर मालकांना त्यांचे खरं नाव लावण्याचा आदेश हा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी शुक्रवारी दिला. याची अंमलबजावणी खरं तर आजपासूनच सुरू झाली आणि अनेक गमतीजमती जणू उजेडात येऊ लागले. सुदर्शन न्यूजच्या सागर कुमार यांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय. काय आहे हा व्हिडिओ तो आधी आपण पाहूयात.
YogiSarkar के एक आदेश के बाद में आप देखिए मुजफ्फरनगर में ये दुकान है, दुकान का नाम है अनमोल ड्रिंक। लंबे समय से अनमोल ड्रिंक का नाम है, लेकिन आज जब आदेश हुआ तो इस पर Propriter का नाम है मोहम्मद कमर आलम। अब मैं आपको इधर दूसरी एक तस्वीर दिखाता हूँ जिसमें दुकान का नाम है ऊपर देखिए नीलम स्वीट्स, लेकिन सरकार के आदेश के बाद में Propriter का नाम सामने आता है तो Propriter फजल अहमद आता है, लेकिन नाम देखिए हिंदू नाम है। और जब हमने पूछा कि इनके परिवार में कोई नीलम है तो उन्होंने कहा कोई नीलम नहीं है। आप इधर दुकान देखिए, सामने दुकान है अनमोल फ्रूट आइसक्रीम। आप देखिए नीचे Propriter का नाम जब आ, सामने आया तो नीचे आप देखिए मोहम्मद जुबैर का नाम सामने आया। अब सवाल आ, मैं आपको एक दुकान और मैं इधर दिखाना चाहूँगा जिसमें लिखा हुआ है क्वालिटी स्वीट्स, लेकिन ऊपर जब इसका नाम सामने आया तो Propriter जफर इकबाल का नाम सामने आया। सवाल ये है कि आखिर भ्रमित करने के लिए या किस लिए ये हिंदू नाम, चाहे वो अनमोल हो, क्योंकि इनके घर में भी कोई अनमोल नहीं है, इनके घर में भी कोई नीलम नहीं है, तो ये नाम क्यों रखे गए?
या दुकानाचं नाव आहे अनमोल ड्रिंक्स, मात्र यू पी I Mohammed कमर आलमच्या नावे आहे. दुसऱ्या दुकानाचं नाव आहे नीलम स्वीट्स, मात्र यू पी I Fazal अहमदच्या नावे आहे. आणखी एक दुकानाचं नाव आहे अनमोल फ्रूट्स आईस्क्रीम, तर यू पी I हा मोहम्मद जुबेरच्या नावावर आहे. दुकानांवर हिंदू नावं देण्याबद्दल योगी सरकारचा आक्षेप नाही, मात्र या दुकानांवर कुठेही प्रोप्रायटरचं नाव उघडपणे का दाखवण्यात येत नाही असा सवाल प्रशासन आणि सरकारने उपस्थित केला आहे. उत्तर प्रदेशात कावड यात्रेला सुरुवात होते. या यात्रेत हिंदूंच्या आस्थेबाबत कोणत्याही प्रकारची तडजोड होणार नाही याची पुन्हा एकदा ग्वाही ही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. कावड यात्रेकरूंसह हिंदूंची धार्मिक आस्था जपण्यासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय हा घेतलाय.
कावड यात्रेच्या मार्गावरील खाद्यपदार्थांच्या दुकानांसाठी YogiAdityanath यांच्या सरकारने नामफलक लावणे हे बंधनकारक केले आहे. त्याचप्रमाणे हलाल प्रमाणपत्रांसह उत्पादने विकल्यास त्याविरोधात देखील कठोर कारवाई करण्यात येणार आहे. कावड यात्रेकरूंच्या श्रद्धेचे पावित्र्य राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे, असे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री कार्यालयातर्फे स्पष्ट करण्यात आले. विशेष म्हणजे प्रथम हा निर्णय केवळ सहारनपूर जिल्ह्यापुरताच मर्यादित होता. मात्र राज्यातील हिंदू भाविकांच्या भावनांचा आदर ठेवून मुख्यमंत्री YogiAdityanath यांनी राज्यभरातील KawadYatra मार्गांसाठी हा निर्णय लागू केलाय. या अंतर्गत हॉटेल मालकाचं नाव स्पष्ट शब्दात लिहावे लागणार आहे. UttarPradesh सरकारच्या या निर्णयावर काँग्रेस आणि समाजवादी पार्टीसह अनेक राजकीय पक्षांनी टीका केली आहे. मात्र त्या टीकेकडे लक्ष न देता मुख्यमंत्री YogiAdityanath यांनी आपला निर्णय हा कायम ठेवलाय. लवकरच हिंदूंसाठी पवित्र असलेल्या श्रावण महिन्यास प्रारंभ होणार आहे. श्रावणाच्या पहिल्या दिवसापासूनच उत्तरेतील हिंदूंच्या आस्थेकडे कावड यात्राही सुरू होणार आहे. यामध्ये जुलै ते ऑगस्ट महिन्यात प्रामुख्याने उत्तराखंडमधील हरिद्वार येथून हिंदू भाविक पवित्र गंगा नदीचं जल घेऊन पायी चालत आपापल्या गावी अथवा एखाद्या शंकर मंदिरापर्यंत प्रवास करतात. यावेळी हरिद्वारपासून आपल्या खांद्यावर गंगाजलाने भरलेली कावड घेऊन पायी चालत जाणाऱ्या कावड यात्रेकरूचं उत्तर प्रदेशात मोठ्या उत्साहात स्वागत केलं जातं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री YogiAdityanath यांच्या आदेशानुसार कावड यात्रेकरूंवर सरकारी हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवर्षावही करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री YogiAdityanath यांनी कावड यात्रेच्या मार्गावरील सर्वच खाद्यपदार्थांच्या दुकानांना आपलं नाव ठळकपणे लावण्याचे आदेशही दिले. त्यामुळे एखाद्या विशिष्ट धर्माविरोधात हा निर्णय असल्याचा आरोप हा बिनबुडाचा आहे. अनेक विक्रेत्यांनी आपल्या दुकानांची नावं हे हिंदू देवी देवतांच्या नावावर, हिंदू धार्मिक प्रतीकांच्या नावावर ठेवली होती. मात्र प्रत्यक्षात त्यांचा धर्म आणि खाद्यपदार्थ तयार करण्याची पद्धत काहीतरी वेगळीच असते, अशा अनेक तक्रारी प्रशासनास प्राप्त झाल्या होत्या. अशा प्रकारामुळे धार्मिक भावना दुखावल्या जाऊ शकतात. त्यामुळे पवित्र श्रावणातील कावड यात्रेच्या मार्गावर हा नियम लागू करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे खरी ओळख सार्वजनिक करण्यावर आक्षेप घेणाऱ्यांनी ती खरी ओळख का लपवू इच्छितात हे स्पष्ट करावं, अशी प्रतिक्रिया उत्तर प्रदेशचे भाजपचे प्रवक्ते राकेश त्रिपाठी यांनी मुंबई तरुण भारतशी बोलताना व्यक्त केली आहे. ओळख लपवण्यामागे हेतू काय असा सवाल आता उपस्थित केला जातोय. तुम्हाला याबद्दल कुठला अनुभव आहे का हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारापर्यंत तो पोहोचवा आणि हो, आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.